मुरगुडसह कागल, गडहिंग्लज परिसरातील विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी मंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. सर पिराजीराव तलावाच्या सांडव्यावर पूल उभारणीपासून ते खत विक्रीतील अनियमिततेवर कारवाईपर्यंत अनेक महत्त्वाचे निर्णय या बैठकीत घेण्यात आलेत. मुरगुड इथल्या सर पिराजीराव तलावाच्या सांडव्यावर पूल उभारण्यासाठी महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळानं तत्काळ पाहणी करावी, असे स्पष्ट निर्देश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलेत. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली पूल आणि गडहिंग्लज तालुक्यातील काळभैरी देवालय रस्त्यावरील पुलाच्या कामाच्या अनुषंगानं या ठिकाणालाही भेट देऊन कार्यवाही करण्याचे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर भागातील विविध प्रश्नांवर जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात बैठक घेण्यात आली आहे. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, उपजिल्हाधिकारी संजय तेली, महामंडळाचे अभियंते, उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगुले आणि ग्रामस्थ उपस्थित होते. बैठकीला उत्तूरमध्ये योग आणि निसर्गोपचार महाविद्यालयासाठी 15 एकर, वैद्यकीय प्रशिक्षण केंद्रासाठी 5 एकर तर क्रीडांगणासाठी गायरानातील जागा उपलब्ध करण्याबाबत चर्चा झाली आहे. यावर जलदगतीनं कार्यवाही करण्याचे निर्देश मुश्रीफ यांनी दिलेत. याशिवाय मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचच्या लोकार्पण सोहळ्याचं नियोजनबद्ध आयोजन केल्याबद्दल जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचं मुश्रीफ यांनी कौतुक केलं. दरम्यान जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खतपुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी त्यांनी कडक भूमिका घेतली आहे. खते विकताना लिंकिंगची सक्ती आढळल्यास खतं विक्रेत्यांवर थेट गुन्हा दाखल करा, असे स्पष्ट आदेश त्यांनी दिलेत. जिल्ह्यातील युरिया, DAP आणि इतर खतांचा साठा पुरेसा असून मिश्र खत उत्पादकांनाही आवश्यक कच्चा माल मुबलक प्रमाणात उपलब्ध होईल याची खात्री करण्याचे निर्देश कृषी विभागाला देण्यात आलेत. कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या तक्रारी गांभीर्यानं घ्याव्यात आणि कोणत्याही प्रकारचं लिंकिंग रोखण्यासाठी सतर्क राहावं, असंही मुश्रीफ यांनी स्पष्ट केलंय.